काही तांत्रिक कारणांमुळे राहुल त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र धस यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. राहुल, जर आपण वाल्मिक कराडचा व्हिडिओ बघितला तर त्यांनी यामध्ये स्पष्ट सांगितलंय की राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे आणि केसमध्ये जो गुन्हा दाखल झालाय तो खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला असं देखील स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय.
हा तपासाचा भाग आहे आणि जोपर्यंत एखादा गुन्हेगार न्यायालयात दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत तो अशाच पद्धतीचे वक्तव्य करत असतो आणि ते करणार.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये राजकारण झालं नाही असं कोणी म्हणणार नाही, पण मूळ मुद्दा काय आहे की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या प्रकरणाचा, ज्या खून झाला त्या प्रकरणाचा संबंध हा थेटपणे वाल्मिक कराड यांनी ज्यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली त्या प्रकरणात.
हम्म.
थांबा, ओ दादा ऐका, जसं दादा ऐका, जसं आपण ज्याला जसं आपण म्हणतोय, जसं आपण बघतोय की काही कार्यकर्ते इकडे दाखल झालेले आहेत वाल्मिक कराड सोबत, तर आता त्यांच्या आपण मत जाणून घेऊया. दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं मत एकच आहे.
आपण जसं या दृश्यांमध्ये बघू शकतोय की इकडनं या कार्यकर्त्यांना हकलण्यात येते. खरं तर हे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते वाल्मिक कराड जेव्हा सीआयडी कार्यालयात दाखल झालेत ते तिकडे त्यांच्या सोबत आलेले आहेत. दादा, काय म्हणणं आहे? जसं आपण बघतोय की जरी सोबत येऊन पण ते आता म्हणताय की आम्ही सोबत आलेलो नाहीये, तर नक्की हे सगळं प्रकरण काय आहे?
गुन्ह्याचा आरोप नाही त्यांच्यावर, खंडणीच्या गुन्ह्यातला आरोप आहे, खुनाच्या गुन्ह्यात आरोप झाला नाही.
नक्कीच आपण जसं बघतोय की जरी कार्यकर्ते इथे दाखल झालेले आहेत तरी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्या सोबत नाही आहेत. काही कार्यकर्त्यांचं असं देखील म्हणणं आहे की ते आरोपी नाही आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही के केला गेला पाहिजे. खरं तर आपण जसं मगाशी बघितलं की वाल्मिक कराड हे त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत आत्मसमर्पणासाठी दाखल झालेले आहेत, तर नक्की त्याच्या मागचं कारण काय आपण जाणून घेऊ. दादा, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती? दादा, तुम्ही आलात
नाही, मला अरे नाही, मी त्यासाठी नाही, माझं पर्सनल काम आहे त्यासाठी आलो आहे.
भैया, मैं मेरा खुद का दूसरा काम है.
जसं
अभी रोड से जा रहा मैं, देखा.
जसं जसं आपण बघतोय की मी मगाशी पण म्हणलं की काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्यासोबत नाही आहोत, परंतु काही कार्यकर्त्यां काही कार्यकर्त्यांचं असं देखील म्हणणं आहे की ते आरोपी नाहीत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे. परंतु आता वाल्मिक कराड हे C I D office Pune मध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांची कसून चौकशी या कार्यालयात होत आहे. तर नक्की आता त्याच्यातनं काय निष्पन्न होतं, या चौकशीतनं काय पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.